सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने सांगोला तालुका आणि मतदारसंघामध्ये एकतीस तारखेपासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक गणामध्ये पंचायत समितीच्या आयोजन केलेलं आहे. त्या त्या तारखेनुसार या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये गणानुसार मोठ्या उत्साहामध्ये या रक्तदान शिबिरासाठी सर्व सहभागी होत आहेत. रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने रक्तदान केलेलं आहे आणि त्या रक्तदान केलेल्या सर्व दात्यांचं मी मनापासून आभार मानेन. आणि हे जे रक्तदान आपण देतोय त्याचा निश्चितपणे या तालुक्यातल्या गोरगरीब वंचित घटकांना मोफत पुढच्या वर्षभरात ते रक्तदान केलेले जे काही पिशव्या आहेत त्यातल्या वीस टक्के पिशव्या ह्या मोफतमध्ये आपण देणार आहोत. तरी उरलेल्या ज्या काही पंचायत समिती गणामध्ये राहिलेलं रक्तदान आहे नऊ तारखे, दहा तारखेपर्यंत, अकरा तारखेपर्यंत, तर आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्व नागरिकांना, विशेष करून तरुण सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, आवाहन करतो की आपण या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन रक्तदान करावं एवढी विनंती. आबासाहेबांच्या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने पुढील वर्षामध्ये ज्या ज्या गावातून कमीत कमी दहा लोकांची, पंधरा लोकांची लिस्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या ग्रुपला आपण संबंधित हॉस्पिटलला पाठवणार आहोत आणि वयवर्ष साठ वरील सर्व महिला पुरुषांना अँजिओग्राफी मोफतमध्ये करून देणार आहोत. दुर्दैवाने अँजिओग्राफी केलेल्या त्या महिला माता भगिनी किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या अँजिओग्राफीमध्ये जर रक्तवाहिनी ब्लॉकेज असेल तर अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरीसुद्धा आपण मोफत करणार आहोत. तर आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे की या योजनेचा, या उपक्रमाचा तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या तमाम ज्येष्ठ मंडळींनी, माता भगिनींनी लाभ घ्यावा आणि लवकरात लवकर सर्व गावातल्या पदाधिकाऱ्यांची पदा पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपल्या गावातल्या लिस्ट तयार करून आणून द्याव्यात ऑफिसला. या ठिकाणी राजकारणाचा भाग नाही, लोकप्रतिनिधी या नात्याने आपण ही उपक्रम राबवतोय, त्याचा सर्वांनी निश्चितपणे लाभ घ्यावा.